सातारच्या रुद्रनील पाटीलला ट्रॅक सायकलिंग स्पर्धेत राष्ट्रीय स्तरावर रजत पदक. विविध स्तरांमधून होतोय कौतुकाचा वर्षाव. रांची (झारखंड) येथे नुकत्याच पार पडलेल्या अडुसष्टाव्या राष्ट्रीय शालेय चौदा वर्षांच्या आतील मुलांच्या स्पर्धेत सातारच्या मोना स्कूलमधील रुद्रनील अजित पाटील यानं प्रभावी कामगिरी करत ट्रॅक सायकलिंग या प्रकारामध्ये राष्ट्रीय स्तरावर रजत पदक मिळवून राष्ट्रीय खेळाडू होण्याचा बहुमान मिळवलाय. रुद्रनीलच्या या कामगिरीमुळे सातारचं नाव महाराष्ट्रासह देशभरात उंचावलं आहे. राज्यातील अनेक ज्येष्ठ क्रीडापटूंनी रुद्रनीलच्या या यशाबद्दल अभिनंदन केलं आहे. Under fourteen मुलांच्या वयोगटात रजत पदक जिंकणं ही एक अविश्वसनीय भावना आहे. या क्षणापर्यंतचा प्रवास कठोर परिश्रम, समर्पण आणि माझे प्रशिक्षक आणि सहकारी यांच्या अतुलनीय पाठिंब्यानं हा प्रवास भरलेला आहे. माझ्या देशाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाल्याबद्दल मी कृतज्ञ आहे. या प्रतिष्ठित मंचावर आणि महाराष्ट्राला अभिमान वाटावा यासाठी मी रोमांचित आहे. हे पदक फक्त माझं नाही, ते प्रत्येकाचं आहे ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मार्गात मला पाठिंबा दिला. मी माझ्या मर्यादा पुढे रेटत राहण्याचा आणि सायकलिंग या खेळात उत्कृष्टतेसाठी प्रयत्नशील राहण्याचा निर्धार केला असल्याचं मत सातारच्या मोना स्कूलमधील रुद्रनील अजित पाटील यानं प्रशंसनीय कामगिरी जिंकल्यानंतर लोकवृत्तशी बोलताना सांगितलं. तर राष्ट्रीय खेळाडू म्हणून आशादायक कामगिरीसह रुद्रनील हा भविष्यात आणखी मोठं यश संपादन करेल असा विश्वास सातारकरांनी व्यक्त केला.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.